झाला, कारण ज्याच्या हाती ससा तो पारधी. आणि मग ती मी पारध करून घेतली. बाकीच्यांनाही महाराष्ट्रभर न्याय मिळाला. त्याही लोकांचं दादांना निश्चित सहकार्य राहील, महायुतीच्या सरकारला सहकार्य राहील, अशा पद्धतीची मी आपल्याला दादांना खात्री देतो. लाईटच्या संदर्भात सुद्धा दादा तुम्ही खूप चांगली मदत केली. सहा सबस्टेशन सहा सबस्टेशन त्या ठिकाणी तेहतीस केव्हीचे पहिल्यांदा राज्य सरकारनं मंजूर केले, इतर कुठेच झालेले नाही आजपर्यंत. आपल्या डीपीसीत वगैरे किंवा त्या कंपनीकडे होत असतात, पण शासनाच्या पैथ्या पैशातून पहिल्यांदा ते केलंय. दोनशे वीस दोनशे वीस केव्हीएचं सबस्टेशन आपल्या देवसाण्याला त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचं काम सुरू झालेलं आहे. काम सुरू असं म्हणेल मी, कोणी म्हणेल खड्डा सुद्धा काढलेला नाही, पण ते तिथं जे शेड बांधलंय ते त्यांच्या कामगारांना राहण्यासाठी म्हणून त्यांनी तो उपयोग व्हावा आणि नंतर गावाला उपयोग व्हावा म्हणून पक्क शेड त्या ठिकाणी बांधून दिले. ठीक दादा, एकच मुद्दा थोडासा सांगेल. नळवाडीची उपसा आणि पिंपरखेडची उपसा, दैवीची उपसा, खूप मोठा बोजा त्या ठिकाणी त्या उतार्यावर होता. त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी.
त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी.
ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी ते आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर दीडशे काहीतरी त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे काहीतरी आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना आता इथं शंभर ते दीडशे.